दीपेश त्याच्या वडिलांचा अंत्यविधी करण्यासाठी आला होता. खरं तर दीपेशचे वडील दीनदयालजी वृद्धाश्रमात राहत होते. फार पूर्वीच दीपेश त्यांना वृद्धाश्रमात सोडून गेला होता. तेव्हापासून ते याच वृद्धाश्रमात राहत होते. इथे राहता राहता प्रत्येकजण एका कुटुंबाप्रमाणे राहत होता, कारण आता आपल्या घरच्यांना आपल्याशी काही देणं घेणं नाही हे सत्य त्यांनी स्वीकारलं होतं. आणि आता हे जे काही चालू आहे ते हेच आहे. आता हे वृद्धाश्रमच त्यांचं घर आहे आणि इथे राहणारे लोकच त्यांचं कुटुंब आहे. दीनदयालजी त्यांच्या मृत्यूपर्यंत त्या वृद्धाश्रमातच राहिले आणि जेव्हापासून दीपेश त्यांना वृद्धाश्रमात सोडून गेला होता तेव्हापासून एक दोनदा त्यांनी दीपेशसोबत बोलण्याचा प्रयत्न केला होता, परंतु दीपेशकडे त्यांच्याशी बोलण्यासाठीचा वेळच नसायचा. त्यामुळे हळूहळू दीनदयालजी यांनी दीपेशला फोन करणं शेवटी बंद केले होते. आणि आज बऱ्याच दिवसांनी दीपेशच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला. त्याने कोणाचा तरी फोन आला ज्याने त्याला सांगितले की दीपेशचे वडील दीनदयालजींचा मृत्यू झाला आहे आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांच्या मुलाला म्हणजे दीपेशला वृद्धाश्रमात यावं लागेल. वृद्धाश्रमात आल्यानंतर दीपेश वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी गेला आणि वडिलांवर अंतिम संस्कार केल्यानंतर दीपेश पुन्हा वृद्धाश्रमात परतला आपल्या वडिलांच्या वस्तू पाहण्यासाठी आणि त्या घेऊन जाण्यासाठी. खरं तर मरण्याआधी दीनदयालजींनी आपल्या एका सहकार्याला सांगितले होते की त्याच्या मृत्यूनंतर जर त्यांचा मुलगा अंतिम संस्कार करण्यासाठी आला तर त्यांची एक शेवटची इच्छा होती आणि त्यांनी ती शेवटची इच्छा एका कागदावर लिहून त्यांच्या बॉक्समध्ये ठेवली होती. जेव्हा दीपेश अंतिम संस्कार करण्यासाठी आला होता तेव्हा त्यांच्या सहकार्याने त्याला त्यांच्या वडिलांचे शेवटचे इच्छापत्र आणि बॉक्सबद्दल सांगितले. ते पाहण्यासाठी दीपेश वृद्धाश्रमात परतला होता. वृद्धाश्रमात पोहोचल्यानंतर दीपेशने वडिलांचा बॉक्स उघडला. त्यामध्ये काही जुन्या वस्तू पडलेल्या होत्या. दीपेशला त्या जुन्या वस्तूंमध्ये त्याच्या उपयोगाची कोणतीही वस्तू वाटली नाही. दीपेशने ते पत्र शोधणे सुरू केले, जे त्या बॉक्सच्या सर्वात खालच्या तळाला एका पेपरखाली ठेवले होते. दीपेशने त्याच्या वडिलांनी लिहिलेले शेवटचे पत्र उचलले आणि ते पत्र तो वाचू लागला. त्याला त्याच्या वडिलांची शेवटची इच्छा जाणून घ्यायची होती, म्हणून तो ते पत्र वाचू लागला. ते पत्र हातात घेऊन जसा तो वाचू लागला तसे त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि तो स्वतःवर ताबा ठेवू शकला नाही, कारण त्या ठिकाणी त्याच्यासोबत त्याची बायकोसुद्धा आलेली होती. त्याची पत्नी निलिमासुद्धा तिथे खोलीत उभी होती. ती तिच्या नवऱ्याला असे रडताना पाहून ती विचारते की काय झालं दीपेश, तुम्ही असे का रडत आहात? मान्य आहे तुमच्या वडिलांचा नुकताच मृत्यू झाला आहे, पण एक ना एक दिवस तर सगळ्यांना जावंच लागतं. तुम्ही स्वतःला इतका इतका काही त्रास करून घेऊ नका, यात रडण्यासारखं काही नाही. दीपेश त्याचे अश्रू जितके पुसत होता तितकेच अश्रू डोळ्यातून बाहेर पडत होते. आज त्याची इच्छा असूनही तो त्याचे अश्रू थांबवू शकत नव्हता.
सतत वाहणारे अश्रू पाहून निलिमा त्याला विचारते की असं नेमकं काय काय लिहिलं आहे तुमच्या वडिलांनी जे वाचून तुमचे रडणं थांबत नाही आहे? मलाही दाखवा ते पत्र. पण जेव्हा निलिमाने ते पत्र वाचायला सुरुवात केली ती जागेवरच स्तब्ध झाली. तिच्या तोंडून आवाजही निघत नव्हता. ती काहीच न बोलता एका जागेवर उभी राहिली. दीपेश तिथेच बसून त्यांच्या वडिलांच्या फोटोकडे पाहत रडू लागला. तो रडता रडता आपल्या वडिलांची माफी मागू लागला. तो रडत रडत बोलत होता की बाबा प्लीज मला माफ करा. माहीत नाही पण का मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. मी तुमच्या व्यतिरिक्त प्रत्येक व्यक्तीच्या बोलण्याला महत्त्व दिले, परंतु तुमच्या बोलण्याला कधीच महत्त्व दिले नाही. शिवाय कधीच तुम्हाला माझा वेळही दिला नाही. तुम्ही वारंवार मला फोन करायचे पण मी कधी त्याचं प्रत्युत्तर दिलं नाही. मी माझ्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट आज मी गमावली बाबा. बाबा, तुमचं माझ्या आयुष्यात किती महत्त्व आहे हे मला आधीच कळलंच नाही. पण आज जेव्हा तुम्ही माझ्यापासून कायमचे दूर निघून गेलात तेव्हा मला तुमची कमी भासत आहे. बाबा, तुम्ही परत या ना प्लीज. दीपेश अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आणि जड आवाजाने हे सर्व काही बोलत होता. त्याचा आवाजही व्यवस्थित निघत नव्हता. निलिमा तिच्या नवऱ्याला धीर देत म्हणाली, दीपेश स्वतःला सांभाळा. आता हे सत्य आपण बदलू शकत तर नाही ना? तेव्हा दीपेश रागाने निलिमाकडे पाहतो आणि स्वतःला तिच्यापासून दूर करतो आणि म्हणतो की हो, आता हे सत्य मी बदलू तर शकत नाही की माझे वडील आता या जगात नाहीत आणि आता त्यांना इच्छा असूनही मी पाहू शकणार नाही. पण जेव्हा ते या जगात होते आणि जेव्हा त्यांना माझ्यासोबत बोलायचे होते, त्यांना मला भेटायचे होते, तेव्हा मी त्यांना भेटू शकलो नाही, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. लहान सहान गोष्टींमुळे तू माझ्या वडिलांबद्दल काय काय बोलली होतीस निलिमा. तू माझ्या वडिलांविरुद्ध माझ्या मनात किती काय काय भरवले आणि मी तुझ्या गोष्टींमध्ये अडकून इच्छा नसतानाही माझ्या वडिलांना घरातून बाहेर काढले. आणि माझे वडील मला सतत सांगत होते की त्यांची काही चूक नाही आहे, त्यांनी काही केले नाही. पण मी त्यांचं काही न ऐकता तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला. माझ्या वडिलांवर मी विश्वास नाही ठेवला आणि तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू माझाच इतका मोठा विश्वासघात केला. आज तर माझे वडील हे पत्र सोडून गेले नसते तर मला हे सत्य कधीच कळाले नसते आणि मी नेहमी वडिलांना चुकीचं समजत गेलो असतो. निलिमा, तू केलेल्या या चुकीसाठी मी कधीच तुला माफ करणार नाही. तू कोणतीही छोटी छोटी मोठी चूक केलेली नाही तर तू खूप मोठा गुन्हा केलेला आहेस आणि या गुन्ह्यासाठी कोणतीही माफी मिळणार नाही. तू दूर हो माझ्या नजरेपासून, मी तुला कधीही माफ करणार नाही. रागाच्या भरात निलिमा आणि दीपेश दोघेही घरी पोहोचले. पण घरी येताच दीपेश निलिमाला घरातून बाहेर काढतो. निलिमा रडत रडत घरात निघून जाते. रडत रडत घरातून निघून जाते आणि दुसऱ्या दिवशी निलिमाची आई आणि तिचा भाऊ निलिमाला घेऊन दीपेशच्या घरी येतात.
निलिमाची आई दीपेशवर ओरडून बोलते की दीपेश, तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलीसोबत असं वागण्याची? तुम्ही तिला नक्की काय समजून ठेवलं आहे? तुम्ही माझ्या मुलीला धक्के देत घरातून बाहेर काढले. तुमची अशी हिंमत कशी झाली? तुम्हाला माहीत नाही का? माहीत नाही की मी तुमच्यासोबत काय काय करू शकते ते. तेव्हा दीपेश रागातच म्हणाला की काय करणार आहात तुम्ही? बोला, काय करू शकता तुम्ही? तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण आता या बाईला माझ्या घरात जागा नाही. तुम्हाला माहीत आहे तुमच्या मुलीने काय काय केलं आहे ते? निलिमाची आई दीपेशला रागात बोलताना पाहून थोडं शांत होऊन म्हणाली, असं काय केलं आहे माझ्या मुलीने ज्यामुळे तुम्ही तिला घराबाहेर हाकलून दिलं? तेव्हा दीपेश त्याच्या सासूला म्हणाला की हे तुम्ही तुमच्या मुलीला का नाही विचारले की तिने काय केलं आहे ते? निलिमा खाली मान घालून उभी होती. तेव्हा दीपेशची सासू पुन्हा त्याच्याकडे पाहते. तेव्हा दीपेश म्हणतो की ही तर काहीच सांगणार नाही तुम्हाला, पण मी सांगतो तुम्हाला की तिने काय काय केलं आहे ते. खरं तर तुमच्या मुलीला सुरुवातीपासूनच एकटे राहणे पसंत होते आणि माझ्या वडिलांचं घरात राहणं तिला कधीही पसंत नव्हतं, तिला आवडतच नव्हतं. तुमची मुलगी मला नेहमी सांगायची की आपण बाबांना वृद्धाश्रमात का नाही ठेवत, त्यांना वृद्धाश्रमात का नाही पाठवत. पण मला माझ्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवायचं नव्हतं, पाठवायचं नव्हतं. मग हळूहळू निलिमाने डाव खेळायला सुरुवात केली, जेणेकरून माझे वडील माझ्या नजरेत वाईट होतील. निलिमाने खूप डावपेच खेळले, पण जेव्हा त्यांनी काहीच झाले नाही तेव्हा हिने वडिलांना त्रास द्यायला सुरुवात केली. कधी जेवणात मीठ टाकायची तर कधी मिरची जास्त टाकायची. अशीच वडिलांना त्रास देऊ लागली ती. मी वडिलांसाठी आंघोळीला पाणी गरम करून दिले तरी त्यात बर्फाचे तुकडे टाकून पाणी मुद्दाम थंड करून ठेवायची. परंतु मला या गोष्टीचा काहीच माहीत नसायचा. मला तर हे सर्व कधी कळलेच नाही. इतकं सगळं करूनही माझ्या वडिलांनी कधी तिची तक्रार केली नाही, कारण की माझ्या कुटुंबात कोणतेही विघ्न नको. पण तरीही हिला जराही लाज वाटली नाही आणि तिने आपले वाईट काम तसेच सुरू ठेवले. पण मला या सगळ्या गोष्टींबद्दल काहीच माहिती नव्हती. मी विचार करत होतो की निलिमा खूप चांगली आहे आणि माझ्या पश्चात माझ्या वडिलांची खूप काळजी घेते, पण सत्य काही वेगळेच होते. असंच एक दिवशी मी ऑफिसमधून आलो तेव्हा निलिमाने मला सांगितले की दीपेश, मी माझ्या कपाटात काही पैसे ठेवले होते, पण आता मला ते पैसे मिळत नाही आहेत. तेव्हा मी निलिमाला म्हणालो की कदाचित तू लक्ष दिले नसतील आणि तू मार्केटमध्ये जास्त पैसे खर्च केले असतील किंवा तू पैसे कुठेतरी टाकून दिले असतील आणि तुला आता आठवत नाही आहे आणि आता तू घरी येऊन शोधत आहेस ते.
जर पैसे घरी ठेवले असते तर ते कुठे गेले असते? तेव्हा निलिमा मला म्हणाली, दीपेश बघा, घरात तुम्ही आणि बाबांशिवाय कोणी नाही, मग पैसे कुठे गेले? हे सर्व ऐकून मला खूप राग आला आणि मी निलिमावर ओरडलो की हे तू काय बोलत आहेस? वडिलांबद्दल असा विचार मनात आलाच कसा तुझ्या? बाबांना पैसे चोरण्याची काय गरज आहे माझ्या? सर्व काही तर त्यांचेच आहे. निलिमाने त्यावेळेस काहीच बोलली नाही. पुन्हा काही दिवसांनी जेव्हा आम्हाला एका नातेवाईकाच्या लग्नाला जायचे होते तेव्हा निलिमाने मला सांगितले की तिच्या कपाटात ना तिचे दागिने आहेत ना ते 5 लाख रुपये आहेत, जे मी तिला काही दिवसांपूर्वी सुरक्षित ठेवण्यासाठी दिले होते. निलिमाने जेव्हा मला हे सगळं सांगितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. पायाखालची जमीनच सरकली, कारण मी नवीन कार विकत घेण्यासाठी माझी वर्षभराची कमाई वाचवली होती. मी अनेक वर्षांपासून जोडलेले पैसे अचानक गायब झाले होते, चोरी झाले होते. त्यामुळे मी खूप काळजीत पडलो आणि मी निलिमाला म्हणालो, निलिमा बघ कुठेतरी ठेवले गेले असतील ते. मी आणि निलिमा दोघेही वेड्यासारखे संपूर्ण घरात पैसे शोधू लागलो, पण आम्हाला ना पैसे सापडले ना निलिमाचे दागिने सापडले. तेवढ्यात बाबा बागेतून फिरून नुकतेच घरी आले होते आणि निलिमा बाबांना पाहताच म्हणू लागली, दीपेश आज तुम्ही काहीही बोललात तरी मी चोर पकडल्याशिवाय राहणार नाही. असं म्हणत निलिमा बाबांच्या खोलीत शोधू लागली. बाबा म्हणाले की तुम्ही हे सगळं काय करत आहात आणि असं अचानक माझ्या खोलीतलं सगळं सामान का हलवत आहात तुम्ही? तेव्हा निलिमा म्हणाली, ती चोराला पकडण्याचा प्रयत्न करत आहे. जेव्हा चोराने चोरी केली आहे त्याला सर्वांसमोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे. निलिमा सर्व सामान बाबांचं शोधू लागली आणि मग बाबांच्या कपाटातून नोटांचे बंडल आणि निलिमाचे दागिने खाली पडले, जे वडिलांच्या कुर्त्यात ठेवले होते. हे सर्व पाहून मी घाबरलो आणि मलाही वाटलं की कदाचित निलिमा बरोबर होती. निलिमा सगळं काही बरोबर बोलत होती, मीच तिला चुकीचं समजलो होतो. या सर्व गोष्टीचा विचार करून मी निलिमाचे म्हणण्यानुसार बाबांना वृद्धाश्रमात पाठवून दिलं. शेवटी जेव्हा बाबा वृद्धाश्रमात जायला तयार नव्हते तेव्हा मी स्वतः त्यांचे कपडे पॅक केले आणि त्यांना म्हणालो की तू एकतर तुम्ही स्वतः खोलीतून बाहेर जा, अन्यथा मला मजबुरीने तुम्हाला बाहेर काढावं लागेल. एवढं बोलून मी खोलीतून बाहेर आलो आणि मग काही वेळाने वडिलांची बॅग घेऊन खोलीतून बाहेर आले. बाबांचे डोळे पूर्णपणे सुजलेले होते. कदाचित ते रात्रभर रडत होते. बाबा मला एवढंच सांगत होते की माहीत नाही बेटा, हे सर्व सामान माझ्या कपाटात कसे आले, हे सर्व कोणी केलं. परंतु मी त्यांच्या मुलीच्या बोलण्यात अडकून त्यांचे काही म्हणणे ऐकले नाही त्यावेळेस आणि मी त्यांना वृद्धाश्रमात नेऊन सोडले. बाबा मला संपूर्ण सत्य हेच सांगत होते की मी काहीच केलं नाही, यात माझा काहीही दोष नाही आहे. बेटा मला आश्रमात पाठवू नकोस, मी घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यात पडून राहीन. मी फक्त तुझा चेहरा पाहून जगेन, मला तुझ्यापासून दूर नेऊ नकोस. तुझ्या आईच्या मृत्यूनंतर तूच माझा एकमेव आधार आहेस.
तू पण मला असंच सोडलास तर मी जगू कसं? जगू शकणार नाही. बाबा मला पुन्हा सांगत होते, पण मी तुमच्या मुलीच्या बोलण्यात अडकून तिचंच खरं आहे असं समजून मी माझ्या वडिलांनाच वृद्धाश्रमात नेऊन सोडले आणि पुन्हा मागे वळून कधीच पाहिले नाही. आणि आता 2 दिवसांपूर्वी वृद्धाश्रमाच्या मॅनेजरने मला फोन केला आणि सांगितले की माझ्या वडिलांचा मृत्यू झाला आहे. जेव्हा मी वृद्धाश्रमात पोहोचलो तेव्हा मी पाहिले की माझे बाबा जमिनीवर पडलेले होते आणि माझा फोटो त्यांच्या छातीवर ठेवला होता. खरं तर ज्यांनी बाबांना सर्वात आधी सकाळी उठून पाहिले होते त्यांनी सांगितले की बाबा रात्रीपासून माझा फोटो छातीशी लावून असेच खुर्चीवर बसले होते. सकाळी उठून त्यांनी जेव्हा जाऊन पाहिले तेव्हा माझे बाबा असेच बसून माझा फोटो छातीशी धरून बसले होते. पण ज्या मुलाने जाऊन असे वडिलांना थोडं हलवलं तर बाबा खालीवर जमिनीवर पडले. त्यांनी डॉक्टरांना बोलावून तपासणी केली. तेव्हा मला कळलं की बाबा आता राहिले नाहीत, ते हे जग सोडून निघून गेलेत. मी माझ्या वडिलांसाठी दुःखी होतो, पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा मला तुमच्या मुलीचं सत्य कळाले. आणि हे सत्य मला कधीच कळाले नसते जर माझ्या वडिलांच्या सहकार्याने मला माझ्या वडिलांच्या शेवटच्या पत्राबद्दल सांगितले नसते तर. त्यांनी मला सांगितले की माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एक शेवटचे पत्र सोडले आहे आणि माझ्या वडिलांची शेवटची इच्छा होती की मी त्यांनी पत्रात लिहिलेली इच्छा पूर्ण करावी. मी जेव्हा वृद्धाश्रमात पोहोचल्यावर बाबांनी घरून आणलेली बॅग उघडली. त्यात बाबांच्या काही जुन्या वस्तू पडलेल्या होत्या. ती बॅग उघडल्यावर मला तळाशी एक चिठ्ठी सापडली आणि ती चिठ्ठी म्हणजे माझ्या वडिलांचे शेवटचे पत्र होते, जे त्यांनी माझ्यासाठी लिहिले होते. तुम्हाला जाणून घ्यायचे नाही का सासूबाई की त्यात माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काय लिहिलं होतं, जे वाचून तुमच्या मुलीचा इतका तिरस्कार करू लागलो आहे मी. दीपेशने त्याच्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाला, सासूबाई, माझ्या वडिलांनी लिहिलेल्या पत्रात मला सर्व गोष्टी सांगितल्या की मी ऑफिसला गेल्यावर, घरातून बाहेर गेल्यावर निलिमा त्यांना किती त्रास द्यायची. खाणे पिणे, आंघोळ आणि इतकेच नव्हे तर बाबांचे घरात राहणे देखील कठीण केले होतं तिने. आणि तेही सर्व फक्त माझ्यासाठी सहन करत होते. आणि मी मूर्ख इतके समजू शकलो नाही. अगदी शेवटच्या पत्रातही त्यांनी फक्त त्यांच्या निर्दोषतेबद्दल लिहिले होते. त्यांनी लिहिले होते की ज्या दिवशी आम्हा दोघांना पार्टीला जायचे होते त्या दिवशी ते पहाटेपासून घराबाहेर होते. आणि याचे कारण म्हणजे निलिमाने बाबांना सांगितले होते की बाबा, माझी आई खूप आजारी आहे, दीपेशला यायला वेळ लागेल घरी, म्हणून तुम्ही जाऊन एकदा माझ्या आईला बघून या. वडिलांनी माझ्याशी बोलायला सांगितले, पण निलिमाने माझं त्यांच्याशी बोलणं केलंच नाही आणि म्हणाली की माझा फोन सापडत नाही आहे. तेव्हा बाबा तुमच्या घरी गेले होते.
दीपेशची सासू म्हणाली, तुम्ही कुठल्या दिवसाबद्दल बोलत आहात दीपेश? त्यानंतर दीपेशने सासूला तारीख सांगितली आणि मग म्हणाला, मी या दिवसाची गोष्ट करत आहे सासूबाई. तेव्हा ती म्हणाली, पण मी त्या दिवशी घरीच नव्हते, मी शहराबाहेर गेले होते काही महत्त्वाच्या कामासाठी. त्याचवेळी दीपेश डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंना पुसत म्हणाला, तेच तर सासूबाई, जर त्या दिवशी तुम्ही घरीच नव्हता तर मग तुमची लाडकी लेक मुलगी बाबांशी खोटं खोटं का बोलली? आणि तिने मला सांगितलं की बाबा बागेत फिरायला गेले आहेत, आता येतच असतील. आणि बाबा घरी येताच ती त्यांच्यावर रागवली आणि मी इतका मूर्ख होतो की मी माझ्या वडिलांचे एकदाही ऐकलं नाही. ते बिचारे मला समजावत राहिले, पण बायकोच्या बोलण्याने मी इतका आंधळं झालो होतो की मला काहीच दिसत नव्हते. माझ्या मनात हा सुद्धा विचार आला नाही की नीलिमाला कसं कळालं की कपाटाच्या कोणत्या भागात आणि कुठे दागिने लपवून ठेवले आहेत. जे कपाट उघडताच नीलिमाला कपाटात पाहता क्षणी सापडले. त्यावेळेस मी हा सुद्धा विचार केला नाही की जर बाबांनी दागिन्यांची चोरी केली असती किंवा पैसे चोरी केले असते तरी त्या चोरलेल्या पैशांचं काय केले का असते बरे? काय त्या पैशांचा उपयोग होतो बाबांना? कारण त्यांना माझ्याशिवाय दुसरं कोणीही नव्हतं. पण त्यावेळेस माझा मेंदू कामच करत नव्हता. म्हणतात ना की वाईट वेळ सांगून येत नाही, पण माझा वाईट काळ नुकताच सुरू झाला होता. माझ्या मूर्खपणामुळे वडिलांचा वाईट काळ सुरू झाला होता. मी माझ्या वडिलांचं जीवन नरक बनवले. एवढं सगळं लिहून झाल्यावर बाबांनी आपली शेवटची इच्छा त्यांच्या पत्रात लिहून ठेवली होती. आणि तुम्हाला माहीत आहे सासूबाई, त्यांची शेवटची इच्छा काय होती? बाबांची शेवटची इच्छा होती, मी तुमच्या मुलीला घरातच ठेवावे आणि माझ्या कुटुंबासोबत आनंदाने राहावं. अशी शेवटची इच्छा त्यांनी लिहून ठेवली होती. त्यांना फक्त त्यांचे निर्दोषत्व माझ्यासमोर सिद्ध करायचे होते. त्यांनी तुमच्या मुलीला गुन्हेगार सिद्ध नाही केले, तर त्यांनी फक्त स्वतःला निर्दोष सिद्ध केलं आहे. आणि त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे जे मी कधीच पाहू शकलो नाही. आई वारल्यापासून त्यांनी मला क्षणभरही कशाचाही कमीपणा जाणवू दिला नाही. पण मी माझ्या वडिलांना त्यांच्या शेवटच्या क्षणीही सन्मानाचं जीवन दिलं नाही. जर मी माझ्या वडिलांना सोडले नसते तर कदाचित माझे वडील माझ्यासमोर जिवंत असते. कदाचित मी माझ्या वडिलांना पाहू शकलो असतो, त्यांच्यासोबत प्रत्येक गोष्ट बोलू शकलो असतो. मी एकदा त्यांचं ऐकले असते, एकदा जरी त्यांचं ऐकलं असतं तर मी माझ्या वडिलांवर विश्वास ठेवला असता. दीनदयालजींचे शेवटचे पत्र ऐकल्यानंतर दीपेशच्या सासूबाईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्या स्वतःला रोखू शकल्या नाहीत. आणि विचार न करता, काही न बोलता त्यांनी आपल्या मुलीला 3-4 थप्पड मारली आणि थप्पड मारताना म्हणाली, मला तुझ्यासारखी मुलगी झाली नसती तर बरं झालं असतं. मी तर तुला असे संस्कार दिले नव्हते. मग हे सगळं तू कुठून शिकलीस? तू एकदाही विचार केला नाही की जे जे काही तू तुझ्या सासऱ्यांसोबत करत आहेस तसे तुझ्या आईसोबत झालं तर तुला कसं वाटेल, तुझ्या वडिलांसोबत झालं तर कसं वाटेल? दीपेशच्या सासूने तिला, तिच्या मुलीला खूप काही सुनावलं आणि अनेक गोष्टींनी तिचा अपमानही केला. पण जाता जाता दीपेशची सासू थांबून दीपेशला म्हणाली की दीपेश बेटा, या क्षणी तुमच्या मनात काय चाललं आहे ते मी समजू शकते आणि मी तुम्हाला माझ्या मुलीला त्वरित माफ करण्यास सांगणार नाही, परंतु मी तुम्हाला हे नक्की सांगेन की तुमचे वडील ज्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम करत होतात, ज्यांना गैरसमजुतीमुळे तुम्ही स्वतःपासून दूर केलं, जर तुम्ही तुमच्या वडिलांचा आदर करत असाल तर तुम्ही त्यांच्या निर्णयाचा देखील आदर केला पाहिजे. आणि आत्ताच तुम्ही सांगितले की तुमच्या वडिलांचा शेवटचा निर्णय किंवा त्यांची शेवटची इच्छा काय होती? आत्ताच तुम्ही म्हणालात की तुमच्या वडिलांची शेवटची इच्छा होती की तुम्ही आपल्या कुटुंबासह आनंदाने जगावं. मला मान्य आहे दीपेश, हे सगळं विसरणं तुमच्यासाठी इतकं सोपं नाही, पण निलिमाला घराबाहेर हाकलून तुम्ही तुमच्या वडिलांची आज्ञा मोडू नका. ते जिवंत असतानाही तुम्ही त्यांना खूप त्रास दिलात, त्यांना खूप तडपावले आहे, त्रास दिलाय. पण मी तुमच्यासमोर हात जोडते बेटा, तुमच्या वडिलांच्या मृत्यूबद्दल निदान त्यांच्या आत्म्याला तरी शांती, मृत्यूनंतर त्यांच्या आत्म्याला तरी शांती मिळू दे. जी त्यांची इच्छा होती निदान तुम्ही त्यांच्या मृत्यूनंतर तरी कसे करू शकता. आपल्या सासूचे बोलणे समजून दीपेशने पत्नीला निलिमाला घरात तर ठेवले, पण त्याने तिच्या चुकीला माफी दिली नाही. पण त्याने वडिलांची शेवटची इच्छा मान्य केली आणि निलिमाला शेवटी घरात राहू दिले. आणि आता तिच्या नवऱ्याचं तिच्याशी असलेलं वागणं पाहून निलिमा रात्रंदिवस स्वतःलाच विचारत राहिली की तिने आपलं चांगलं स्थिर कुटुंब उद्ध्वस्त केलं. आता तिला प्रश्न पडत होता की तिने तिच्या सासऱ्यांसोबत इतका अन्याय का केला, का चुकीचं वागत होती त्यांच्याशी, त्यांची काय चुकी होती की त्यांना त्यांच्या मुलामुळे इतका त्रास सहन करावा लागला. आता निलिमाला तिची चूक कळाली, पण दीपेशला त्यांना तिला तिच्या चुकांना माफ केले नाही. पण निलिमाला आशा आहे की कदाचित एक दिवस दीपेश तिला माफ नक्की करेल, कारण आता निलिमा तिच्या सासऱ्यांसारख्या इतर वृद्ध लोकांना मदत करण्यात आघाडीवर आहे. पण दीपेश आजही तिच्यासोबत बोलत नाही. कदाचित निलिमा तिच्या या वाईट कृत्याची शिक्षा भोगत आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.